अमळनेर तालुका शिवसेना तालुका प्रमुख प्रथमेश पवार यांच्या संकल्पनेतून टाकरखेडे येथील जिजाऊ I T आयमध्ये कामगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. मदतीचा हात एकनाथ या उपक्रमाअंतर्गत बांधकाम कामगारांना मोफत भांडे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना शिवसेना तालुका प्रमुख प्रथमेश पवार यांनी बांधकाम कामगारांसाठी असलेल्या योजनांची माहिती दिली. यावेळी जिजाऊ संस्थेच्या चेअरमन सुरेखा मधुकर पवार, सरपंच रामभाऊ शिवसैनिक उपस्थित होते. अमळनेरचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील नंदवाळकर तीस सप्टेंबर रोजी प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी दिलेल्या सेवेचा सन्मान म्हणून त्यांची सन्मानपूर्वक बग्गीतून मिरवणूक काढण्यात येणार आहे. मिरवणूक सायंकाळी साडेपाच वाजता पैलाड ते ढेकू रोड कलागुरुजवळील पोलीस चौकीपर्यंत निघणार आहे. पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर यांचे प्रशासनातील उत्कृष्ट कार्य आणि जनतेसाठी दिलेले योगदान लक्षात घेऊन त्यांचा सन्मान म्हणून मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या मिरवणुकीत अनेक प्रमुख व्यक्ती तसेच स्थानिक नागरिक सहभागी होणार आहेत. आयोजकांनी शहरवासियांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक मिरवणुकीत सहभागी होण्याचे आवाहन आयोजन समितीने केले आहे. माझी वसुंधरा अभियानात अमळनेर नगर परिषदेने नाशिक विभागात प्रथम क्रमांक मिळवला असून पालिकेला एकूण पंच्याहत्तर लाखाचे बक्षीस देऊन गौरविण्यात येणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या माझी वसुंधरा चार पूर्णांक शून्य अभियानाअंतर्गत पालिकेने बाजी मारली आहे. अमळनेर नगर परिषदेला मिळालेल्या बक्षिसाबद्दल प्रशासक तथा मुख्याधिकारी तुषार नेरकर व तत्कालीन मुख्याधिकारी तथा प्रशासक प्रशांत सरोदे, माझी वसुंधरा अभियान चार पूर्णांक शून्य नोडल अधिकारी व स्वच्छता निरीक्षक संतोष बिराडे व तत्कालीन नोडल अधिकारी संजय चौधरी, तत्कालीन बांधकाम अभियंता अमोल भांबरे यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली, त्यासाठी त्यांचे अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील फापोरे मंगरूळ रस्त्यावर बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना सत्तावीस सप्टेंबर रोजी उघडकीस आली आहे. बिबट्या चिखलात रुतलेला असल्याने त्याचा निमोनियाने किंवा विषबाधेने मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. सव्वीस रोजी बिबट्याने एक पारडू फस्त केले होते. वन विभागाने त्याचा पंचनामा करून बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र सत्तावीस रोजी सकाळी फापोरे मंगरूळ रस्त्यावरील रमेश प्रकाश पाटील यांच्या गट नंबर तीनशे सत्याहत्तर मधील शेतात बिबट्या चिखलात रुतलेला मृत अवस्थेत आढळून आला. वन विभागाने घटनास्थळी पंचनामा करून बिबट्याचे जानवे जंगलात शवविच्छेदन करून त्यावर अंत्यसंस्कार केले. बिबट्याचे वय चार ते पाच वर्ष असावे व त्याचे सर्व अवयव शाबूत होते. कोठेही मार लागलेला अथवा जखमा नव्हत्या. मात्र तो चिखलात रुतल्याने त्याला निमोनिया झाला असावा किंवा काहीतरी खाल्ल्याने विषबाधा झाली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
मात्र त्याचा व्हिसेरा राखून ठेवण्यात आला असून पुढील तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. तो अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण उघडकीस येईल असे सांगण्यात आले आहे. सुमारे आठ ते दहा वर्षांपासून वडिलांना पैसे न देणाऱ्या मुलाने दरमहा वडिलांना दोन हजार रुपये खावटी म्हणून सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून देण्याचे आदेश ज्येष्ठ नागरिक निर्वाह न्यायाधिकरणचे अध्यक्ष तथा उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी दिले आहेत. श्रीकृष्णपुरामधील रहिवाशी पासष्ट वर्षीय हिम्मत दोधू ठाकूर असे वडिलांचे नाव असून मुलगा ज्ञानेश्वर हिम्मत ठाकूर हा सी आर पी एफमध्ये चालक आहे. तहसीलदार व पोलिसांनी आदेशाची अंमलबजावणी करून अहवाल पाठवण्यात यावा असेही आदेशात म्हटले आहे. अमळनेर तालुक्यातील चौबारीजवळ पाडसे रस्त्यावर भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकीने आठ वर्षीय मुलीला धडक दिल्याने मुलीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या प्रकरणी पळून जाणाऱ्या चालकाला गावकऱ्यांनी पकडत चोप देऊन मारवड पोलिसांच्या ताब्यात दिले. सव्वीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास संगीता विजय नाईक ह्या आपल्या मुलगी रेश्मा विजय नाईक वय वर्षे आठ हिच्यासोबत पाडसे रस्त्याच्या कडेने विहिरीवर पाणी भरण्यास जात होते. त्यावेळी पाडसेकडून चौबारीकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनाने रेश्मा हिला धडक दिली होती. वाहन चालक विकास प्रकाश वानखेडे हा अमळनेरच्या दिशेने पळून जात होता. त्याचा पाठलाग करून त्याला पकडले व पोलिसांच्या ताब्यात दिले. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला आहे. अमळनेर तालुक्यातील म्हसले येथून घराजवळील गोठ्याच्या अंगणातून दोन गुरे अंगणातून चोरीस गेल्याची घटना सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री ते सत्तावीस रोजी सकाळच्या दरम्यान घडली. गोकुळ काशीनाथ पाटील यांच्या मालकीची गुरे चोरीस गेली आहेत. अमळनेर पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील करीत आहेत. महायुती सरकारने घेतला विद्यार्थी हिताचा निर्णय. भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांसाठीचे शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीसाठीची उत्पन्न अट रद्द. ओबीसी समाजाकडून सरकारच्या निर्णयाचं स्वागत.
राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द केली आहे.
यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं आहे.